कसं या सदरातली एक कथा मी दर रविवारी आपल्याला सादर करीत असतो. आजही अशीच एक कथा मी घेऊन आलेलो आहे आणि कथेचं शीर्षक आहे, हे हलकट कुत्रं मलाही एक दिवस ठार मारेल. कथेला लगेच सुरुवात करू. एक दिवस राम पाटलाच्या फोनवर सकाळी सकाळी फोन आला, कॉल आला आणि असं सांगण्यात आलं की तुमच्या गावचे संजय पाटील, संध्या पाटील, आदित्य पाटील हे तिघे आणि त्यांचा ड्रायव्हर रमेश काळे अपघातात सापडले. त्यांच्या कारचा चुराडा झाला, पण पैकी रमेश काळे नुसता जखमी झाला, बाकीचे तिघे जागीच ठार झाले. आता ही बातमी जेव्हा गावाला कळली तेव्हा गावाच्या लक्षात आलं काय झालं ते. पण तरी इथून कसे सूत्र हलले बाबा, कुठं ऍक्सिडेंट झाला? तिकडं दूर कोल्हापूर जिल्ह्यात गगनबावडा नावाच्या कोणत्या घाटात. आणि हे कसं झालं, हे कसं केलं? त्यांना राम पाटलाचं नवल वाटू लागलं, त्याच्या अकलीचं नवल वाटू लागलं. आता गोष्ट अशी आहे की राम पाटील आणि दशरथ पाटील हे दोघं भाऊ, दोघांच्या नावे पंधरा पंधरा एकर काळीची आणि थोडीफार हलकी असणारी अशी जमीन, काही काळी काही हलकी. त्यात मग राम पाटलानं वाटण्याही करून टाकल्या. दशरथ पाटलाच्या नावावर जी जमीन आली त्यात बराच भाग हा खडकाळ मुरमाड असा होता आणि स्वतः मात्र त्यांना सगळी काळीची जमीन घेतली. राम पाटलाला एक मुलगा, दशरथ पाटलाला एक मुलगी संध्या. राम पाटलाचा मुलगा शिकायला पुण्याला, दशरथ पाटलाची संध्या शिकायला पुण्याला. संध्या सिव्हिल इंजिनिअरिंग करून तिकडेच कुठेतरी जॉब करू लागली आणि त्यात मग तिचं एका मुलाशी, तिच्याच क्लासमध्ये असणारे तिच्या एका मुलाशी, क्लासमेटशी तिचं जुळलं आणि घरच्यांचा विरोध असताना सुद्धा तिने त्याच्याशी लग्न केलं.
त्यामुळे तिचं थोडंसं येणं जाणं गावाकडे कमी झालं. आता त्या काळात काय झालं की नागपूरवरून मुंबईला जाणारा समृद्धी महामार्ग तो कुठून जाणार त्याचं मोजमाप सुरू झालं. आणि राम पाटलाच्या हे लक्षात आलं की दशरथ पाटलाच्या नावानं आपण जी जमीन केलेली आहे त्या जमिनीतून जवळपास अडीच हेक्टरमधून म्हणजे साडेसात ते आठ एकरातून हा महामार्ग जातो. राम पाटलाला हेही कळलं होतं की याचे जे पैसे मिळणार आहेत तेही खूप मोठ्या रेटनं मिळणार आहेत. म्हणजे तीन कोटी साठ लाख रुपये हेक्टर असा रेट होता. म्हणजे मालामालच व्हायची गोष्ट होती. दशरथ पाटील अर्थात शेतीत काम करणारा, फारसं लक्ष देत नव्हता तो. आणि राम पाटील हा मात्र चौरस माणूस होता. त्यानं दशरथ पाटलाला विश्वासात घेऊन म्हटलं की अरे दशरथ, आपण असं करू, तुझा जो हिस्सा आहे शेतीचा तो मला दे आणि माझा हिस्सा मी तुला देतो, कारण तुझा हिस्सा हलका आहे इकडे, मला बरं नाही वाटेल. पण राम पाटील जरी कोल्ह्यासारखा चतुर होता तरी दशरथ पाटील इतका काही वेडा नव्हता. तो म्हणाला पाहू, आणि त्याने मग आपल्या मुलीशी संपर्क साधला फोनवरून. तिला सांगितलं की असं काहीतरी गडबड होत आहे. तीही लगोलग आली. तिने थोडीफार चौकशी केली तेव्हा तिच्या असं लक्षात आलं की या भागातून नागपूर ते मुंबई हा समृद्धीचा महामार्ग जातो आहे आणि तो का बाबाच्या नावावर असणाऱ्या शेतातून जातो आहे. खरं म्हणजे राम पाटलालाही वाटलं होतं की ही पोरगी कशी काय आली, पण तिनं असं काही दाखवलं नाही. तिनं गोड बोलून राम पाटलाला दुसऱ्या दिवशी म्हटलं की बाबा थोडंसं मला बाबांना न्यावं लागते, काका मला बाबांना थोडंसं वाशिमला न्यावं लागते, माझं काही काम आहे, काही कागदपत्र मला काढायचे आहे आणि तेवढं काढतो आणि आम्ही लगेच परत येतो. राम पाटलाला काही त्यात विशेष असं वाटलं नाही, ने म्हणाले. आणि रा तिनं काय केलं मग, दशरथ पाटलाला नेऊन तिच्या नावे संपूर्ण जमिनीचं मुक्त्यारपत्र केलं. मुक्त्यारपत्र याचा काय, याचा अर्थ काय की त्या जमिनीवर कोणतेही व्यवहार करायचे असल्यास त्याचा संपूर्ण अधिकार संध्याच्या नावावर, दशरथ पाटलाच्या नावावर नाही.
आणि ती निघून गेली. आता काही दिवसांनी पुन्हा मग पत्र गित्र म्हणजे काही कागदपत्र जमा करा वगैरे अशी चळवळ समृद्धी महामार्गाची सुरू झाली. आणि मग तेव्हा राम पाटलाला कळलं की या पोरीने मुक्त्यार पत्र स्वतःच्या नावावर केले. काय राम पाटील रागावला दशरथ पाटलावर, त्याच्या अंगावर धावला. एवढंच की त्यानं त्याची गच्ची धरली नाही आणि ती दाबली नाही. त्याला एवढंच म्हणाला की पाहून घेईन मी. आणि खरंच त्यानं पाहिलं. त्याच वर्षी दरवर्षीप्रमाणे दशरथ पाटील पंढरपूरच्या वारीला, पायदळ वारीला गेला आणि कुर्डुवाडीच्या तिकडे कुठेतरी एक दिवस रात्रीच्या वेळी त्याला काय झालं देव जाणे, सकाळी सकाळी त्याचा मृतदेह सापडला. पोस्टमार्टम झालं आणि पोलिसांनी ते त्याचं कलेवर सगळं लोकांच्या हवाली करून दिलं. लोकांनीही ते गावाकडे आणलं. राम पाटील गेला नाही. लोकांच्या लक्षात आलं की हे सगळं कारस्थान राम पाटलाचं आहे. संध्याही आहे, तिलाही कळलं, पण तीही असं काही तिनं दाखवलं नाही. तिने ते सगळं शांतपणे घेतलं. नंतर मात्र तिनं गावावर येऊन राहायचं, दोघाही नवरा बायकोंनी गावावर येऊन राहायचं आणि मग आपला व्यवसाय स्वतःच्या हिमतीवर करायचा, कारण पैसे आता मिळायला सुरुवात झाली होती. आणि एक दिवस ते पैसे मिळाले, नऊ कोटी रुपये तिच्या पदरात पडले. आणि लगोलग तिने तिच्या बाबाची जी शेती बाकी उरलेली होती, म्हणजे शहरापासून जवळ असणारी आणि रोडवर असणारी, तीच डेव्हलप करायचं ठरवलं. आणि सुंदर प्रकारचे तिथे चार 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 मजली असे तिने अनेक ब्लॉक्स तयार केले. आधी आधी लोकांना असं वाटत होतं, काय इतक्या दूर, शहरापासून तीन किलोमीटर दूर, काय व्यवस्था नसेल तिथे. पण मग लोकांच्या लक्षात आलं की अरे इथे वनश्री आहे, समोर डोंगर आहे हिरवागार, आणि त्याच्या पायथ्याशी लागून एक मोठी नदी वाहती आहे, आणि असं चांगलं ठिकाण मग का सोडा. लोकांची झुंबड उठली आणि तिने तयार केलेले सगळेच्या सगळे गाळे विकले गेले. तिला त्यातून हिंमत मिळाली. तिने आणि तिच्या नवऱ्याने मुलाच्या नावावर म्हणजे आदित्य कन्स्ट्रक्शन या नावाची कंपनी स्थापन केली आणि मग वाशिमला, सॉरी तालुक्याला, जवळच्या शहरात वेगवेगळ्या ठिकाणी साईट्स मिळवून तिथे बांधकाम केलं आणि त्यातून आणखी अमाप पैसा मिळवला. गावातले लोक तिला भेटायचे, म्हणायचे, बाई तू लय सुद्धा केलं. पण ती म्हणायची, हे कुत्र, हे हलकट कुत्र मले बी माया बापासारखं एक दिवस ठार करल. लोक काय ऐकायचे आणि घराकडे यायचे. पाटलाच्याही, राम पाटलाच्याही कानावर हे गेलं, पण राम पाटलाने तिकडे दुर्लक्ष केलं. आणि मग दोन तीन वर्ष अशीच गेल्यानंतर पाच दिवसापूर्वी संध्या पाटील, संजय पाटील आणि त्यांचा मुलगा आदित्य पाटील हे महाराष्ट्र दर्शनाला स्वतःच्या कारने निघाले. ड्रायव्हर त्यांचाच. आणि अचानक आज ही बातमी आली की ड्रायव्हर जखमी आणि बाकीचे तिघे ठार. गावात लोकांना कळलं की याच्यात काळं बेरं करणारा हा राम पाटीलच आहे. राम पाटलानंच त्या रमेश काळ्याला म्हणजे ड्रायव्हरला सांगून काहीतरी कमी जास्त केलं आणि लोकांच्या लक्षात आलं. संध्या म्हणत होती ते की हे हलकट कुत्र एक दिवस मलाही ठार करेल. तिलाच काय, तिच्यासोबत तिच्या नवऱ्याला आणि तिच्या पोरालाही त्याने ठार केलं. आणि आता तिच्या नावाचा पाठीमागे कोणीही वारस उरला नाही. म्हणजे मग ती सगळी इस्टेट, पैसा, सगळं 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 अर्थात कोणाकडे येणार हे सांगण्याची गरज नाही. मित्रांनो, कथा संपली. पुन्हा पुढच्या रविवारी भेटू. तोपर्यंत
कसं चालू आहे व पैसे आले का नाही आता काय कर
आ.
पैसे आले.